अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊत यांना दोषी ठरवण्यात आले. मेधा सोमय्या यांनी याचिका दाखल केलेली होती. मीरा भाईंदर शहरामध्ये एकशे चोपन्न सार्वजनिक शौचालयं बांधण्यात आली आहेत आणि त्यातली सोळा शौचालयं बांधण्याचं कंत्राट मेधा सोमय्या यांच्या युवक प्रतिष्ठानला मिळालं होतं. बनावट कागदपत्र सादर करून मीरा भाईंदर महापालिकेच्या अधिकाऱ्यांची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप सोमय्यांवरती संजय राऊत यांनी केला होता. शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा संजय राऊत यांनी आरोप केलेला होता. हा आरोप पाहून आपल्याला धक्का बसला असं म्हणत मेधा सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला चालवला आणि यामध्ये किरीट सोमय्या, मेधा किरीट सोमय्या यांना न्यायालयानं दिलासा देत संजय राऊत यांना दोषी ठरवत पंधरा दिवसांची कैद सुनावली आहे आणि त्यानंतर पंचवीस हजारांचा दंड देखील सुनावलेला आहे. अर्थात यानंतर आता कायदेशीर बाबी समोर येतील. संजय राऊत अर्थात पंधरा दिवसांची कैद होऊ नये यासाठी जामिनासाठी प्रयत्न करतील. कायदेशीर बाबींमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हेही पाहावं लागेल. पण सातत्यानं संजय राऊत आणि सोमय्या कुटुंबीय यांच्यातला संघर्ष महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यापासून आपल्याला पाहायला मिळत होता. महाविकास आघाडीचं सरकार असताना किरीट सोमय्या यांनी सातत्यानं महाविकास आघाडीतले घोटाळे उघड करण्याचे दावे केले होते. अनेक पत्रकार परिषदा घेतलेल्या होत्या. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांवरती घोटाळ्यांचे आरोप केले होते. त्याला उत्तर देताना संजय राऊत यांनी देखील आरोप केलेले होते आणि हा संघर्ष आपल्याला सातत्यानं पाहायला मिळाला होता.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे मित्रांनो, ती म्हणजे संजय राऊत यांना कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल की हे कुठलं प्रकरण आहे, पत्राचाळीचं आहे का? नाही. स्वप्ना पाटकरांचं आहे का? नाही. पीएनबी बँकेचं आहे का? नाही. खिचडी वाटपाचं आहे का? नाही. तर हे प्रकरण आहे किरीट सोमय्या यांच्याशी निगडीत आणि mumbai हायकोर्टाने त्यांना पंधरा दिवसांची कैद आणि पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. आता हे सगळं कशामुळे घडलेलं आहे थोडक्यात जाणून घेऊया. मध्यंतरी संजय राऊत म्हणजेच आपले भोंगा राऊत, नॉटी राऊत, कोमटरावांचा हा घरवडी अत्यंत बेताल बोलत होता आणि वाटेल त्या शिव्या लोकांना देत सुटलेला होता. किरीट सोमय्या आणि त्यांची पत्नी मेधा सोमय्या यांच्यावर देखील या माणसाने बेताल असे आरोप केले आणि त्याच्या विरोधामध्ये मेधा सोमय्या यांनी तक्रार दाखल केली. त्यावर कोर्टामध्ये सुनावणी सुरू झाली आणि सुनावणीच्या दरम्यान कोर्टाला, माननीय न्यायालयाला आढळून आलं की भोंगा राऊत दोषी आहेत, त्यामुळे भोंगा राऊत यांना पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. सोबतच त्यांना पंधरा दिवसांची कैद सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. अब्रू नुकसानीचा हा दावा मेधा सोमय्या कोर्टामध्ये जिंकलेल्या आहेत. या अगोदर सुद्धा एका अब्रू नुकसानीच्या प्रकरणामध्ये कोर्टाने भोंगा राऊत आणि कोमटराव या दोघांनाही दोन दोन हजार रुपयांचा दंड ठोठावलेला होता, जो दंड यांनी अजूनही भरलेला नाहीये. जेव्हा कोर्टाने तो दंड भरण्यासाठी यांना समन्स पाठवलं होतं तेव्हा त्या समन्सच्या उत्तरामध्ये यांनी दोन दिवसांचा अधिक वेळ मागवून घेतला होता. आता दोन हजार रुपये भरण्यासाठी जर यांना इतके महिने लागले तर पंचवीस हजार रुपये भरण्यासाठी भोंगा राऊताला किती दिवस लागतील विचार करा तुम्ही. आणि जर भोंगा राऊतांनी हा पंचवीस हजारांचा दंड भरला नाही तर यांची पंधरा दिवसांची जी कैद आहे ती अनेक दिवसांची कैद ठरू शकते. mumbai उच्च न्यायालयाच्या या निकालानंतर भोंगा राऊत निश्चितच सुप्रीम कोर्टाचा दरवाजा वाजवणार. म्हणजेच काय, आपल्याला जामीन मिळावा आणि आपण मुक्तपणे बाहेरच असावेत आणि या आरोपातून आपली मुक्तता व्हावी यासाठी भोंगा राऊत अतिशय तडफड करणार आहेत, धडपड करणार आहेत. त्या दृष्टिकोनातून पावलं उचलायला त्यांनी सुरुवात देखील केलेली आहे. मात्र काही गोष्टी अशा असतात ना मित्रांनो की एकदा हायकोर्टाने जर एखादा निकाल दिलेला असेल तर सहसा तो निकाल सुप्रीम कोर्ट फिरवत नसतं, असं अनेकदा दिसून आलेलं आहे. जोवर तुम्ही सबळ पुरावे, प्रत्यक्षदर्शी पुरावे सादर करत नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्ट सुद्धा तुम्हाला निर्दोषत्व देऊ शकत नाही. भोंगा राऊत यांना झालेली शिक्षा ही योग्यच आहे, मात्र ह्या माणसाला यापेक्षाही जास्त कडक शिक्षा व्हायला पाहिजे. ज्याप्रमाणे मेधा सोमय्या यांनी रीतसर तक्रार दाखल करून कोर्टात न्यायालयीन लढा देऊन भोंगा राऊतांना पंचवीस हजाराचा दंड आणि पंधरा दिवसांची कैद अशी शिक्षा मिळवून दिलेली आहे, त्याचप्रमाणे आता स्वप्ना पाटकर यांनी देखील पुढे यायला पाहिजे. पत्राचाळ प्रकरणातील जे कोणी मराठी बांधव उद्ध्वस्त झाले ह्या माणसामुळे त्या सगळ्यांनी समोर आलं पाहिजे आणि सगळ्यांनी रीतसर तक्रारी दाखल करून न्यायालयीन लढा लढवून ह्या माणसाला किमान शंभर दोनशे वर्षांची कैद होईल अशी शिक्षा ठोठावली गेली पाहिजे ह्या माणसाला, अशी याची व्यवस्था कोणीतरी केली पाहिजे बॉस. त्याशिवाय हा माणूस काही सुधारणार नाही. आता सुद्धा मीडिया जेव्हा ह्या माणसाला प्रश्न विचारेल की तुम्हाला कोर्टाने पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावलेला आहे, तुम्हाला पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे, मेधा किरीट सोमय्या तुमच्या विरोधातली लढाई न्यायालयामध्ये जिंकलेले आहेत, यावर तुमचं मत काय आहे, तेव्हा हा माणूस लगेच बडबडायला सुरुवात करेल की हे मी कोर्टाला मानतच नाही. हा माणूस मागे एकदा बोललेला होता डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर भारी असतो. हा माणूस आता असं सुद्धा म्हणू शकतो की जजपेक्षा टायपिस्ट जास्त महत्वाचा असतो. उद्या हा म्हणेल टायपिस्ट पेक्षा तो हाळ्या देणारा सुद्धा खूप महत्वाचा असतो, मी त्याचं मानणार, मी तुमचं मानणार नाही. यासाठीच म्हटलं गेलेलं आहे माणसाने व्यसनांवर नियंत्रण मिळवावं. गांजा राऊतांचं त्यांच्या व्यसनांवर अजिबातच नियंत्रण नाहीये, त्यामुळे ते भ्रमिष्ट झाल्यासारखे वागत असतात, बुद्धी भ्रष्ट झाल्याप्रमाणे ते कोणालाही शिव्या देत असतात, अदवा तदवा बोलत असतात. त्यांचा त्यांच्या जिभेवर अजिबातच ताबा नसतो, कारण ते सतत नशेच्या अंमलाखाली असतात आणि त्यांच्या याच नशेडी वृत्तीमुळे आज न्यायालयामध्ये त्यांना पंचवीस हजार रुपये दंड आणि पंधरा दिवसांची कैद अशी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. अब्रू नुकसानीचा हा दावा मेधा किरीट सोमय्या जिंकलेल्या आहेत. आता या प्रकरणातून आपला पाय सुटावा आणि आपल्याला जामीन मिळावा यासाठी भोंगा राऊत प्रचंड धडपड करणार आहेत. करू द्या त्यांना किती धडपड करायची आहे ती, मात्र त्यांना इतकं तर कळून चुकलेलं आहे की आपल्या विरोधामध्ये जर अशा अनेक केसेस आल्या तर आपलंही जगणं अवघड होऊ शकतं. खरं तर न्यायाधीश चुकले की काय असं वाटत आहे, कारण ह्या माणसाला पंधरा दिवसांची नाही, पंधरा महिन्यांची नाही, तर तब्बल पंधरा वर्षांची शिक्षा ठोठावायला पाहिजे होती. आणि ती सुद्धा अशी की या पंधरा वर्षामध्ये हा माणूस कुठलंही कारण असलं तरी पेरोलवर बाहेर येणार नाही. मात्र आपल्या कायद्यामध्ये, आपल्या दंड संविधानामध्ये अशा तरतुदी नाहीयेत, त्यामुळे अशा शिक्षा देता येऊ शकत नाहीत. मात्र महाराष्ट्रातील अनेक जणांची इच्छा आहे की हा माणूस लवकरात लवकर तुरुंगामध्ये जावा, याचं थोबाड बघण्याची आमची इच्छा नाहीये, ह्याचा आवाज ऐकण्याची देखील आमची इच्छा नाहीये, असा सूर महाराष्ट्रातल्या अनेक जणांचा आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर त्यापैकीच जर एक असाल तर ह्या माणसाला जी शिक्षा भेटलेली आहे, ह्या माणसाला जो दंड ठोठावण्यात आलेला आहे त्याबद्दल दोन वाक्य कमेंटमध्ये नक्कीच होऊन जाऊ द्या. मित्रांनो, आपण जे कर्म करतो त्या कर्माचं फळ आपल्याला या जन्मात, या कलियुगात, या देहातच फेडून जायचं आहे, असं भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा अनेकांना प्रश्न पडतो की चांगल्यांसोबत वाईट का घडतं आणि वाईटांसोबत चांगलं का घडतं? बघा, उदाहरण तुमच्या समोर आहे मित्रांनो. भोंगा राऊत हा वाईट माणूस आहे, इतके दिवस मजा केलेली आहे, मात्र आता त्याचा उलटफेर सुरू झालेला आहे. पंचवीस हजारांचा दंड आणि पंधरा दिवसांची कैद ही जी शिक्षा नुकतीच सुनावण्यात आलेली आहे ना, ही यांच्या कर्माचीच फळं आहेत. पत्राचाळ प्रकरणामध्ये ह्यांना अजून निर्दोषत्व मिळालेलं नाहीये, हे जामिनावर बाहेर आहेत. प्रकरण कधीही वर येऊ शकतं आणि हे पुन्हा आत जाऊ शकतात. याचाच अर्थ आहे की तुम्ही जसे कर्म करणार तसेच भोग तुमच्या वाट्याला येणार. आणि यावरच आधारित एक सुंदर असा व्हिडिओ हिंदू प्रपंचच्या युट्यूब चॅनलवरून प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये चांगल्यांसोबत वाईट आणि वाईटांसोबत चांगले का घडते आणि देवाचा न्याय असा का आहे या प्रश्नाचं उत्तर देणारा एक सुंदर असा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर करा. लक्षात ठेवा, हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व. तेव्हा हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या उपक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.